लय अत्याचार केला पोरीवर. आम्हाला मारण्याच्या धमक्या देत सर. आम्ही समजायला जातो सर. त्याला जलमटेक झाली पाहिजे सर बरं का.
अरे अरे अरे.
कांदा घ्या, कांदा, कांदा घ्या, कांदा.
आत्महत्यास प्रवृत्त करणे एवढाच गुन्हा घेतलाय. मी ज्यावेळेस तिच्या भावाला विचारलं तर घटनेच्या दिवशी आरोपी त्याच्या घरी आलेत. त्याला म्हणले चल तू शेतात जा, नाही तुला मारून टाकतो. हे अंबापूरचा बाजार शनिवारी असतोय. कुठला बाजार आहे? मंगरुळपीरचा बाजार, 8 दिवसाचा बाजार. सगळं गाव या ठिकाणी बाजाराला गेलं, इथं कुणीही नव्हतं. हा रडला वरडला आणि घाबरून पळून गेला, वडिलाकडे गेला आणि परत येऊन बघतोय तर मुलगी लटकलेल्या अवस्थेत. ती कसं काय? आरोपी घरात गेल्यावर लटकलेल्या अवस्थेत कसं काय? ही आत्महत्या नाही तर ही हत्या आहे. या हरामखोराने तिला मारून टाकलंय, हा आमचा आरोप आहे. आज ते घरात गेल्यावर मुलगी मरती कस काय? आता लोक महाराष्ट्रातले म्हणतील किंवा असं लेकरू बघितल्यावर नाही ना, आजकाल प्रेम प्रकरण आहे, अमुक आहे तमुक आहे. या आरोपीला हरामखोर साला, हे अमोल ढोणे नराधम, 4 लेकर त्याला, हा आतिश चौरे 3 लेकराचा बाप. हे सगळे आतिश मुंजे नावाचा एक परत एक काय आकाश मुंजे नावाचा एक आयडेंटिफाय झाला तिसरा. हे सगळं लग्न झालेले 4-4 5-5 लेकराचे बाप आमच्या बौद्ध वस्तीत का घुसले? कारण त्यांना वाटलं हे बौद्ध आहेत, हे दलित आहेत, आमचं काय बिघडवणार, आम्ही यांच्या मुली रस्त्यावर पडल्यासारख्या चिरडून टाकू, आमचं हे काही वाकडं करू शकत नाही. या मस्तीमध्ये त्यांनी हत्याकांड आणि बलात्काराने या ठिकाणी 8 महिने या आमच्या बहिणीचा छळ केलाय. 4-4 5-5 लेकराचे बाप घरात घुसून आमच्या बहिणीला छेडलं त्यांनी, रेप करून मारलंय. पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये हँगिंग आलंय. यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे. पोलीस यंत्रणेचा रोल काय? का तो तिसरा आरोपी आणखी आढळला नाही? किती दिवस झालं घटना होऊन? 8 दिवस झालं. तिसरा आरोपी अद्याप सापडला नाही.
कोण आरोपीचा नातेवाईक? का त्यांना ताब्यात घेतलं नाही? का त्याचा मोबाईल व्हिडिओ सीडीआर चेक केला नाही? का त्याच्या आई वडील पोलीस स्टेशनला नेऊन बसवले नाही? का त्याचं कुटुंब तिथं पोलीस स्टेशनला डिटेन केलं नाही? यांना बळ असल्याशिवाय होत नाही. हे पोलिसांचं फेल्युअर आहे की या भागामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही. अरे पहिली घटना आहे महाराष्ट्रात की बौद्ध वस्तीमध्ये घुसून, मुलीच्या घरात घुसून तिच्यावर अत्याचार करून तिचं हत्याकांड घडवलं. हे छोटं प्रकरण आहे. आज ही आमची 12वी होऊन शिकणारी मुलगी आई वडिलाच्या जे दुःख किती भयंकर आहे. हे वडील 8 दिवस झालं बोलत नव्हते, आज मी आलो म्हणून त्यांचा आक्रोश बाहेर आलाय. यांनी पण फाशी घ्यायची, यांनी पण मरायचं. अरे एवढं सोन्यासारखं आमचं लेकरू या नराधामाने 8 महिने शेतामध्ये कोटरात जिथं दिसल तिथं तिला एकदम दबाव आणून मारून टाकलंय. आणि हे प्रकरण साधं वाटतंय यांना? मानवता आहे का नाही? कोण आहे खासदार इथला? तो देशमुख, काय नाव आहे त्याचं? संजय देशमुख आला का इथं? त्या संजय देशमुखला बौद्धांचे मत चालले, आमचं हिंदुत्व बदललं, आमचं हिंदुत्व बदललं म्हणू म्हणू मतदान बरं आमचं घेतलं. आले का तुम्हाला भेटायला?
नाही.
आला का फोन?
नाही.
अरे लेकरू मेलं आमचं, मारलं नराधामानी. आला का खासदार भेटायला? आला का आमदार भेटायला? हे कुणाच्या बाजूने आहेत? पोलीस यंत्रणा कुणाचा दबाव आहे? संजय देशमुख हे योग्य नाही. आमचे मत घेऊन खासदार झाला याद राख. तुम्ही जर आमच्या कुटुंबाचं सांत्वन करायला येत नसाल, पोलिसांना तुम्ही बोलत नसाल, तर या ठिकाणी याद राखा, आम्ही कुणालाही सोडणार नाहीत, लक्षात ठेवा. कुणालाही सोडणार नाही. मग देशमुख असू का कुणी असू. काय त्यांनी केलं या घटनेत? भेट सुद्धा दिली का? मानवता आहे की नाही? लोकप्रतिनिधीचं काम काय? मतदारसंघामध्ये भोकाळले साले हरामखोर. आज आमची लेक आहे, उद्या कुणाचीही लेक असू शकते. हे नराधम आहेत, पिसाटलेले आहेत, यांना फक्त शिकार लागते. आणि आमचं निरागस लेकरू त्याला गरीब कुटुंब शिकार म्हणून भेटलं. शिकारी करायला लागलेत आमच्या लेकीच्या. अशीच एक बीडला साक्षी कांबळे मिली फाशी घेऊन, तिथं सुद्धा नराधमानी छेडलं, ती सुद्धा बौद्ध, ही सुद्धा बौद्ध. अरे म्हणजे आमच्या लेकी रस्त्यावर पडल्यात की काय? हे गंभीर आहे.
यात आम्ही आरोपी तिसरा 8 तासाच्या ते 12 तासाच्या आत अटक झाला पाहिजे आणि पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. PCR मध्ये काय केलं, काय माहिती मिळवली, काय ऍडिशनल त्याच्यामध्ये तुम्ही कलम ऍड करत नाहीत, त्यात ऍडिशनल कलम झाले पाहिजेत. 164चा जबाब झाला पाहिजे आणि 376 सुद्धा याच्यामध्ये दाखल झालं पाहिजे आणि 302च्या अनुषंगाने तपास केला पाहिजे. कुटुंबाचं म्हणणं आहे, आम्ही आलोत त्यावेळेस आमची मुलगी मेलेली दिसली आणि या भैयाचं म्हणणं आहे की आम्ही ज्यावेळेस घरातून मला हाकलून दिलं त्यावेळेस हेच तिथं आले होते, त्याच्यामुळे ह्यांनी मारून टाकलंय. प्रकरण कोणी दडपण्याचा प्रयत्न केला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, हे काय चाललंय महाराष्ट्रात? अरे अधिवेशनात तुमच्या हाणामाऱ्या बघायच्या, आमदार निवासची बॉक्सिंग बघायची, आमच्या लेकी मारल्या जातात गावागावात, त्याचं तुम्हाला काही पडलेलं नाही, काही कुणाला घेणं देणं नाही. आणि गृहमंत्री म्हणून जर आमच्या लेकी बौद्ध समाजाच्या जिजाऊच्या रमाईच्या अहिल्याच्या लेकीत जर महाराष्ट्रात सुरक्षित नसतील तर या गृहमंत्र्यांनी राहायचं कशाला पदावर? राजीनामा दिला पाहिजे. पालकमंत्र्याचा कोण आहे पालकमंत्री? तर माहीतच नाही पालकमंत्री वाशिमला.
नाही.
भरणे पाहते, दत्ता भरणे कुठला यायचा कावा इथं? पालकमंत्री तिकडून इकडं कवा येणार? नाही, त्याचा फोन नाही, भेट नाही, स्थानिकच्या आमदाराची भेट नाही. काय नाव आहे आमदाराचं?
समा.
श्याम खोडे.
मग ते काय पण तुम्ही
समा.
तो येणारच नाही, ते RSS आहे.
भेटायला आले.
त्याला काय आमचे लेकरं मेले काय काय झाले काय, मनुवादी ते.
हो, आलेच नाही.
यांना जात आणि धर्म महत्वाचा आहे, मानवता थोडी महत्वाची. नाही आलं कोणी यांना भेटायला. अरे आम्हाला तुम्ही डांबू डांबू मारताय, फाशा देताय, निदान सांत्वन करायला तर तुम्ही यायला पाहिजे का नाही? हे गंभीर आहे. पोलीस अधीक्षकांना मी आव्हान करतोय वाशिमच्या की तात्काळ याच्यामध्ये 376 302च्या अनुषंगाने कारवाई चालू करावी आणि काही तासाच्या आत हा आकाश मुंजे सापडला पाहिजे. त्याच्या गावातले कोण कोण नातेवाईक सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. असा काय लय मोठा गुंड लागून गेलेला नाही. आणि जर सापडत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही आणायचा प्रयत्न करतो. तुमच्याकडे सुरक्षा आहे आमची आणि ती सुरक्षा होताना दिसत नाही. आज पुन्हा आम्हाला फाशी घेऊन आत्महत्या करूनच न्याय मिळणार आहे का?
एसपींनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आज 8 दिवस झालं, धक्कादायक आहे. ॲट्रॉसिटीचे कलम लागलेत, ॲट्रॉसिटी मध्ये तरतूद आहे पोलीस संरक्षणाचे, एकही पोलीस नाहीत म्हणताय. घरात घुसून जर ते पोरीला मारू शकतात तर यांना का नाही मारू शकत? आज एकही पोलीस संरक्षण नाही कुटुंबाला. ती इथं गाडी कायमस्वरूपी उभा असली पाहिजे. ते साक्षीदाराला धमकवतील, ते लहान लेकराला धमकवतील, ते आई बापाला धमकवतील. आमच्या लेकीचा न्याय त्या ठिकाणी रोखण्यासाठी पैसा आहे त्यांच्याकडे. 4-4 5-5 लेकराचे बाप पैसा उतून बलात्कार करायला लागलेत, मारायला लागलेत. कॉन्फिडन्स काय? पैसा माज, जातीचा, सत्तेचा, सगळा माज. यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे पोलिसांच्या ताब्यात आले, आमच्या ताब्यात यायला पाहिजे होते. यांची दाखवली असती माज आणि मस्ती काय. त्याच्यामुळे याच्यात न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही राज्यव्यापी हे प्रकरण करतोय. आमच्या या लेकीला, अंबापूरच्या लेकीला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाहीत. जर का 12 तासाच्या आत ते 3 पथक कुठं गेले ते बघा, अटक झाली नाही तर मात्र वाशिमला मोठा मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. या 4-5 दिवसात मोर्चाचं आयोजन आम्ही करणार आणि ताकदीने या लेकीचा आवाज राज्यव्यापी करणार. या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही. आमच्या या पीडित लेकीचं हत्याकांड झालेलं आहे, जातीवाद आहे, ॲट्रॉसिटी आहे, दलित आहे म्हणून जाणीवपूर्वक मारलेली आहे. मनीषा वाल्मिकी जशी शेतामध्ये तिची जीभ छाटून बलात्कार केला, ती उत्तर प्रदेशला मारली गेली, तशाच पद्धतीने या लेकराला 8 महिने छळण्यात आलेलं आहे. 8 महिने. आणि हे सगळे नराधम माणसं आहेत, त्यांच्या लेकीच्या वयाची हो हे लेकरू, त्यांना 4-4 लेकर आहेत साल्या हरामखोरांना. त्यांनी काय करून ठेवलं या कुटुंबाचं? भयंकर आहे. महाराष्ट्रात आम्ही सुरक्षित नाही. महिला आयोग रुपालीताई चाकणकर काय करताय? तुम्हाला दलितांच्या लेकी दिसत नाहीत. महिला आयोगाचं काम काय? अरे वैष्णवी हगवणे सुद्धा तडफडून मेली, तिथं सुद्धा न्याय दिला नाही. आज आमची लेकरू मेला, तिथंही तुम्ही बोलत नाही. महिला आयोगाने दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी. हे राज्यात सगळ्यात मोठं प्रकरण आहे आणि याची SIT CID मार्फत चौकशी व्हावी ही सुद्धा आमची आज मागणी आहे. पोलिसांवर आमचा आता विश्वास राहिलेला नाही. कस काय दोन पायाने चालत येत आहेत हरामखोर कोर्टात? त्यांचे पाय लंगडे का नाही केले पोलिसांनी? का त्यांच्या नडग्या फोडल्या नाही? का त्यांचे गुडघे फोडले नाही? अरे आमच्या घरात घुसून तुम्ही बलात्कार करताय, लेकराला मारताय आणि तुम्ही चालत पुन्हा कोर्टात येताय. पोलिसांनी काय काम केलंय? एक आरोपी फरार असताना तुम्ही त्यांना मॅजिस्ट्रेट पण लगेच सेंट्रल मध्ये पाठवताय, PCR संपवताय, संपला तपास.
हे चालणार नाही. याची CID SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि यात सखोल चौकशीशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच ऑल इंडिया पॅंथर सेनेची मागणी आहे. गरीब कुटुंब आहे, जगायचं कसं आहे? लेकरू हाताखाली, दोनच लेकर आहेत ना, दोन पोरं आणि पोरगी.
तीन होते सर, दोन पोरं एक पोरगी.
हे लेकरू आता हाताखाली आला असता, वकील झाली असती, काहीतरी झाली असती, तुमच्यासारखी पत्रकार झाली असती. ही समाजाची हानी आहे ना. नोकरी केली असती, बापाचं आईचं जी गरिबी आहे ती दूर केली असती, मजुरी करतायत. आज त्यांचं स्वप्न कोण भरून देणार आहे? त्याच्यामुळे या मुलाचं त्या ठिकाणी शिक्षण सरकारने करावं, या कुटुंबाला 50 लाखाची मदत करावी आणि या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, ही सुद्धा मागणी घेऊन मोर्चामध्ये आम्ही उतरणार आहेत. राज्य सरकारकडे मागणी करतोय आणि राज्यव्यापी आंदोलन सुरू करून या कुटुंबाचं सांत्वन मी आता केलेलं आहे. हृदयद्रावक गोष्ट आहे आणि गावागावात आमचा समाज धोक्यात आहे, हेच मात्र वास्तव आहे.
पहिली घटना खैरलांजी, दुसरी घटना मणिपूर, तिसरी घटना अंबापूर. तर या अंबापूरला जी घटना घडलेली आहे, खासदार, आमदार, मंत्री, संत्री, महिला आयोग हे सगळेच या पिसाळलेल्या कुत्र्याला का बरं अंदर ठोकत नाहीत? का बरं तिसरा जो गुन्हेगार आहे, जो फरार मोकाट फिरत आहे आणि संबंधित जे पीडितांचे कुटुंब आहेत हे कुटुंब धोक्यात आहेत. सरळ ऑल इंडिया पॅंथर Deepak साहेब केदार यांचा शासन प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्यावर प्रश्नाचा भडीमार की इथे मानवता जपल्या जात नाही आहे, इथं जातीवाद जपला जात आहे. जर का तिसरा आरोपी आणि या कुटुंबाला एक त्यांचा कॅन्डिडेट नोकरीवर आणि त्यांना 50 लाख रुपयाची जर मदत केली नाही तर हे विषय जो आहे तो महाराष्ट्रभर पेटून उठेल. तर म्हणूनच आम्ही आमच्या माध्यमातून सांगत असतो सरकारला तळागाळातील लोकांची मदत करावी आणि आमच्या माध्यमातून नेहमी आम्ही सरकारला सांगत असतो सुनो सरकार सुनो.
यांना घ्या,
तर आपण आता या ठिकाणी पीडितांचे वडील उभे आहेत, तर जाणून घेऊया आपण त्यांची प्रतिक्रिया.
यांचं घ्या, न्याय द्या म्हणा.